नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे मायणी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपला सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला नेमकं काय घडले, बकासूरचा पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मंडळी, आजच्या मायणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व लक्ष्मणरावची गाडी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक दोनमध्ये कॉकटेलची व गल्लाची गाडी देखील लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमीला पाहण्यासाठी खालती गेला. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व लक्ष्मणरावची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व लक्ष्मणराव खूप सुंदररित्या पळते, मात्र गाडी पब्लिकला लागल्यामुळे लक्ष्मणराव थोडा दबकत पळत होता, त्यामुळे गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच आजच्या मायणी मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूरची व लक्ष्मणरावची हार झाली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मग मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.